नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथील पोस्ट ऑफिस स्थलांतर, सरपंच सुभाष कुंभार यांच्या हस्ते नवीन पोस्ट ऑफिसचे उद्घाटन. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील पोस्ट ऑफिस मेन रोड लगत माजी सरपंच सलीम जमादार यांच्या वास्तूमध्ये हे नवीन पोस्ट ऑफिस स्थलांतर करण्यात आलं आहे. याचे उद्घाटन गावचे लोकनियुक्त सरपंच सुभाष कुंभार व उपसरपंच संदीप गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्थलांतर जागेमध्ये प्रशस्त हॉल, ग्राहकांना बसण्यासाठी जागा, मेन रोड लगत असल्याने ग्राहकांना याचा लाभ मोठ्या प्रमाणात होणार आहे. या पोस्ट ऑफिस अंतर्गत ऐतवडे बुद्रुक, शेखरवाडी, कारवे, ढगेवाडी, लाडेगाव, करंजवडे इत्यादी गावे येत असून येथील ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. या उद्घाटनवेळी पोस्ट मास्तर श्रद्धा पाटील व कर्मचारी सुषमा कांबळे, रामदास कांबळे, गोरक्ष माने, हौसेराव देसाई, उज्ज्वला बागल, प्रतीक्षा निकम, ऋतुजा गायकवाड, स्वालिहा मुल्ला, अक्षय फसाले व ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायतीचे सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
तिला काढायचं होतं की फोटो प्रतीक्षाला, तुम्हाला पाठवला असता का?